संपूर्ण लातूर जिल्हा प्रॉपर्टी गाडी खरेदी विक्री करा. तसेच आमच्याकडे लोन, बांधकाम, कंपाऊंडची कामे खात्रीशीर केली जातील. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर नऊशे चाळीस चाळीस सव्वीस नऊशे चाळीस, तसेच दुसरा नंबर एकोणनव्वद नऊशे नव्याण्णव एकोणनव्वद आठशे सहासष्ट. ऑफिसचा पत्ता पूजा ऑटोमोबाईलच्या समोर, महात्मा बसवेश्वर चौक, लातूर. सर्वांना नमस्कार, मी किशोर लवटे. आज आपल्यासाठी अर्जंट विक्रीसाठी निघालेला four B H K row house घेऊन आलो आहे. या रो हाऊसचा हा हॉल आहे आणि ज्या ग्राहकांचे बजेट हे पंचावन्न लाखाच्या जवळपास असेल आणि ज्यांना डी मार्ट, नवीन रेणापूर नाका, तसेच त्याला आपण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक सुद्धा म्हणतात, या चौकापासून पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावरती हा four B H K row house विक्रीसाठी आहे. पुढे किचन आणि या बाजूला बेडरूम अशी पाहायला भेटणार आहे. आणि ज्या ग्राहकांचे बजेट हे पंचावन्न लाखाच्या जवळपास असेल त्यांनी हा रो हाऊस पाहायला येऊ शकतात. ओनरने या रो हाऊसची किंमत पंचावन्न लाख अशी सांगितलेली आहे. बैठकीत ही किंमत थोडंफार कमी होणार आहे. अशा प्रकारे आपल्याला किचन पाहायला भेटणार आहे. रिसेलमध्ये हा four B H K row house विक्रीसाठी आहे आणि या रो हाऊस पासून गंजगोलाई, डी मार्ट फक्त पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावरती आपल्याला पाहायला भेटणार आहे. याची ही पहिली बेडरूम आहे. ग्राउंड फ्लोअरला आपल्याला वन बी एच के असं पाहायला भेटणार आहे आणि याच्या वरती आपल्याला तीन बेडरूम या पाहायला भेटणार आहेत. या ठिकाणी स्टोरेजसाठी जागा आहे. आता आपण या पायऱ्यांनी वरती जाऊन तीन बेडरूम पाहणार आहोत. खालच्या साईडला हॉल, टॉयलेट बाथरूम, किचन आणि बेडरूम पाहिल्यानंतर आता आपण वरच्या बाजूला आल्यानंतर या ठिकाणी तीन बेडरूम पाहणार आहोत. समोर टॉयलेट बाथरूम आहे आणि डाव्या बाजूला मास्टर बेडरूम आणि उजव्या बाजूला दोन बेडरूम या आहेत. या ठिकाणी इंडियन टॉयलेट, या ठिकाणी दोन बेडरूम, फुल्ली व्हेंटिलेशन असलेला हा four B H K row house विक्रीसाठी आहे. ज्या ग्राहकांचे बजेट हे पंचावन्न लाखाच्या जवळपास असेल आणि ज्यांना डी मार्ट आणि गंजोगोलाईच्या जवळपास four B H K row house घ्यायचा असेल तर त्यांनी लवकरात लवकर आम्हाला संपर्क करा. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर नऊशे चाळीस चाळीस सव्वीस नऊशे चाळीस यावरती कॉल अथवा व्हॉट्सअप मेसेज करा. सर्वांना नमस्कार, मी किशोर लवटे. आज आपल्यासाठी two B H K flat अर्जंटमध्ये विक्रीसाठी निघालेला घेऊन आलो आहे. या टू बी एच के फ्लॅटचा हा हॉल आहे.
तसेच हॉल पाहिल्यानंतर पुढे या ठिकाणी आपला किचन आहे. वास्तुशास्त्राप्रमाणे हा फ्लॅट आहे आणि या फ्लॅटचं लोकेशन राजीव गांधी चौकापासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावरती आपल्याला हा टू बी एच के flat पाहायला भेटणार आहे. ओनरने या टू बी एच के फ्लॅटची किंमत अडतीस लाख रुपये अशी सांगितलेली आहे. या टू बी एच के फ्लॅटचा हा मास्टर बेडरूम, याला दोन विंडो, तसेच या ठिकाणी western toilet, common toilet bathroom आहे. तसेच याच्या बाजूला या ठिकाणी सेपरेट टॉयलेट बाथरूम या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटणार आहे. या ठिकाणी इंडियन टॉयलेट आहे. तसेच या मास्टर बेडरूमलाच लागून या ठिकाणी ही दुसरी बेडरूम आहे. याही बेडरूमला बाल्कनी देण्यात आलेली आहे. ज्या ग्राहकांचे बजेट हे अडतीस लाखाच्या जवळपास असेल आणि ज्यांना राजीव गांधी चौकाच्या जवळ तसेच औसा रोडच्या जवळ फक्त पाच मिनिटाच्या अंतरावरती टू बी एच के flat घ्यायचा असेल तर त्यांनी लवकरात लवकर माझीवास्तु चॅनलचे ऑफिसशी संपर्क करा. माझीवास्तु चॅनलचं ऑफिस महात्मा बसवेश्वर चौकाच्या जवळ पूजा ऑटोमोबाईलच्या समोर आहे. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर नऊशे चाळीस चाळीस सव्वीस नऊशे चाळीस यावरती कॉल अथवा व्हॉट्सअप मेसेज करा. अर्जंटमध्ये हा to be H K flat विक्रीसाठी आहे. फोनवर अधिक माहिती दिली जाणार नाही, त्यामुळे ग्राहकांनी लवकरात लवकर ऑफिसशी संपर्क साधून या प्रॉपर्टीला व्हिजिट करून फायनल करू शकतात. या फ्लॅटला सेपरेट फोर व्हीलर पार्किंग आहे, लिफ्ट आहे, चोवीस तास वॉचमॅन आणि जुना औसा रोड आणि राजीव गांधी चौकाच्या जवळ असलेला हा to be H K flat आपल्याला पाहायला भेटणार आहे. सर्वांना नमस्कार, मी किशोर लवटे आज आपल्यासाठी two B H K row house विक्रीसाठी निघालेला घेऊन आलो आहे. आणि या to be H K row हाऊसच्या समोरील बाजूला अशा प्रकारे गेट आहे. तसेच या बाजूने हॉलकडे सुद्धा जाण्यासाठी एक डोर सोडण्यात आलेला आहे. तर आता आपण गेटमधून या ठिकाणी एंट्री करणार आहोत. तसेच या ठिकाणी दोन हजार लिटर पाण्याचा टँक, तसेच या ठिकाणी बोरचं सुद्धा पाणी आपल्याला पाहायला भेटणार आहे. तसेच बाहेरून या ठिकाणी पायऱ्या आहेत, जेणेकरून वरच्या बाजूला आपण किरायदार वगैरे ठेवू शकतात. तर आता आपण या to be H K row हाऊसच्या हॉलपासून सुरुवात करणार आहोत. या बाजूने सुद्धा या हॉलला एंट्री आहे. तसेच बाहेरून सुद्धा या समोरील डोरने आपण या ठिकाणी येऊ शकतात. या ठिकाणी फुल्ली फर्निचर केलेला हा two B H K row house विक्रीसाठी आहे. वरील बाजूला आकर्षक अशी पी ओ पी या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
तसेच एल शेपमध्ये सोफा, तसेच या ठिकाणी सुद्धा फर्निचरचं काम या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तसेच या टू बी एच के जो रो हाऊस आहे या ठिकाणी सोलार बसवण्यासाठी अप्रुव्हल सुद्धा या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. तसेच या to be H K row हाऊसचा hall पाहिल्यानंतर या ठिकाणी बेडरूम आहे. बेडरूम मध्ये सुद्धा फर्निचरचा वापर करण्यात आलेला आहे. तसेच वरील बाजूला आकर्षक अशी पीओपी सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तसेच या ठिकाणी हा टेबल आपण फोल्ड करू शकतात. फोल्डेबल असा हा टेबल आहे, जेणेकरून या ठिकाणी आपण मुलांचं स्टडी किंवा डायनिंग या ठिकाणी करू शकता जेवणासाठी. तसेच या ठिकाणी कॉमन टॉयलेट बाथरूम, या ठिकाणी आपल्याला इंडियन टॉयलेट या ठिकाणी पाहायला भेटणार आहे. तसेच या ठिकाणी किचन, तसेच देवघर, तसेच धुनी भांडी धुण्यासाठी पाठीमागे युटिलिटी एरिया, तसेच या ठिकाणी चिमणी सुद्धा या ठिकाणी बसवण्यात आलेली आहे. तसेच याही किचन मध्ये वरील बाजूला रॅक्स वगैरे काढण्यात आलेले आहेत. या to be H K row हाऊसची size अठरा बाय चाळीस आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर आता आपण ग्राउंड फ्लोर फ्लोअरवरील one B H K block पाहिल्यानंतर आता वरील एक मास्टर बेडरूम पाहणार आहोत. खाली आपल्याला हॉल, किचन, बेडरूम आणि कॉमन टॉयलेट बाथरूम पाहायला भेटल्यानंतर आता वरील बाजूला सुद्धा आपल्याला एक मास्टर बेडरूम, त्यामध्ये सुद्धा कॉमन टॉयलेट बाथरूम, तसेच वर छत आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर या ठिकाणी ही मास्टर बेडरूम आहे. वरील बाजूला सुद्धा या ठिकाणी पीओपी करण्यात आलेली आहे आणि या बेडरूमला बाल्कनी सुद्धा देण्यात आलेली आहे. समोरील बाल्कनी आपण पाहू शकता. ओनरने या to be H K row हाऊसची किंमत ही बासष्ट लाख रुपये अशी सांगितलेली आहे. बैठकीत ही किंमत कमी होणार आहे. या to be H K row हाऊसचं location हे जुना रेणापूर नाका तसेच आंबेजोगाई रोड पासून फक्त दहा मिनिटाच्या अंतरावरती पाहायला भेटणार आहे.
तसेच वास्तुशास्त्राप्रमाणे या ठिकाणी या टू बी एच के रो हाऊसचं बांधकाम, तसेच याची दिशा पश्चिम आणि याच्या ग्राउंड फ्लोअरला आपला दोन हजार लिटर पाण्याचा टँक, तसेच छतावरती एक एक हजार लिटर पाण्याचं सिंटॅक्स हे बसवण्यात आलेले आहे. तर ज्या ग्राहकांचे बजेट हे ओनरने सांगितलेल्या किमतीच्या जवळपास असेल तर त्यांनी आम्हाला संपर्क करा. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर नऊशे चाळीस चाळीस सव्वीस नऊशे चाळीस यावरती कॉल अथवा व्हॉट्सअप मेसेज करू शकतात. तसेच आमच्याकडे आलेल्या नवीन नवीन प्रॉपर्टीची माहिती आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला आपल्याला भेटून जाईल. त्यासाठी व्हॉट्सअप ग्रुपचा नंबर नऊशे चाळीस चाळीस सव्वीस नऊशे चाळीस यावरती हाय, तसेच आपलं बजेट, लोकेशन याची माहिती द्या, जेणेकरून आमच्याकडे आलेल्या प्रॉपर्टीची सर्वात आधी माहिती आपल्याला दिली जाईल. जय हिंद, वंदे मातरम.